नमस्कार मित्रांनो, मैदान होते परवा दिवशी, त्या मैदानाचे लॉट आज निघणार होते, परंतु उद्या निघणार आहेत लॉट. उद्याच्या दिवसामध्ये कधी निघतील माहित नाही किंवा रात्री निघतील, परंतु लॉट्स जे आहेत ते उद्या निघणार आहेत. आणि नक्कीच या बैलगाडा क्षेत्रामधील एक टॉपचा बैल शाकीर पठाण यांचा राजा, या राजाला तुम्ही बघितले 5 लाख वायदी आलेली होती. आता घेतली का नाहीये हे माहित नाहीये. आता म्हणणार की काही लोक म्हणणार की ह्या काहीतरी सांगतोय, खरं आहे, खरं आहे, ही वायदी आलेली त्याला खरं आहे. सबंध महाराष्ट्रात त्या बैलानं त्याच्या पळण्याच्या जोरावरती दाखवून दिले की तो राजा आदत वयापासून काय पळतो आणि आता दुसरा झालाय तरी काय पळतोय. अजून तो जर ओपनचा ज्यावेळेस बैल होईल खरा त्यावेळेस मग समजेल तो काय चीज आहे. सबंध महाराष्ट्रात दहशत त्याने निर्माण केली त्याच्या पळण्याच्या जोरावरती. आणि त्याचे गुरु शाकीर पठाण काय त्याला तयार केलाय शाकीर पठाण यांनी. नक्कीच त्या राजाला परवा दिवशीच्या मैदानामध्ये 9 तारखेला आता कोण असेल त्याच्यासोबत जो बैल, कारण की सबंध महाराष्ट्राला माहिती आहे की त्या बैलाचा इतिहास खूप मोठा आहे. कारण की कासेगावमध्ये बघितलंय ज्यावेळेस 5 लाखाचं मैदान झालं होतं हिंदकेसरीच्या मैदानामध्ये सुट्टा गट, सुट्टा सेमी, सुट्टा फायनल या जोडीने घेतला ना, तेव्हापासूनच ही जोडी चर्चेत आली साई सम्राट आणि राजाची. आणि नक्कीच त्या राजाला जे 5 लाखाची वायदी आलेली होती ती नक्की कुणी दिली होती अजून हे माहीत नाहीये, परंतु त्याला खरंच 5 लाखाची वायदी आलेली आहे हे कन्फर्म आहे. आता ते तुम्ही एखादा प्रश्न विचाराल की नक्की घेतले होते का नाही, वायदी वगैरे दिली होती का कोणी, पण नावे तशी कोणी कोणा सांगत नाहीये. बघितलं तुम्ही अमित शेठ भाडे यांनी तर खुलेआम सांगितलं, हो मी 5 लाख रुपये वायदी मला आली होती. आता नक्कीच सगळ्या महाराष्ट्राला एक उत्सुकता आहे त्या मैदानाची की कोण असेल एक नंबरचा मानकरी फॉर्च्युनरचा, कारण की सबंध महाराष्ट्राला त्या मैदानाची ओढ लागली. बघूया बकासूर आपला आता कोणासोबत दिसेल. संध्याकाळी तुम्हाला 7 वाजता खरोखर त्या बकासूरचा खरा पैरा कोण आहे, खरा म्हणजे 4 तुम्हाला मी सांगितलेलं काल, त्यातला एक नक्कीच संध्याकाळी तुम्हाला 7 वाजता व्हिडिओ येईल तो कोण असेल बकासूरचा पैरा, नक्कीच तयार राहा. परंतु शाकीर पठाण यांचा राजा एक या बैलगाडा क्षेत्रामधील टर्निंग पॉइंट आहे त्या मैदानातला, कारण की त्याच्यासोबत जो कोणी बैल असू द्या तो 100% 1 नंबर किंवा 2 नंबर यातच उतरणार आहे, लिहून ठेवा तुम्ही. कारण की त्या बैलाला खरंच पळ आणि त्याच्यासोबत जो बैल पळतोय साधा सुद्धा बैल पळणार नाहीये. अजून त्या बैलाचा पैरा फिक्स कुणालाच माहित नाहीये, गुपित आहे, अजून सुद्धा गुपित आहे. काही लोकांचा आता सगळ्यांना माहित आहे बकासूर किंवा मथुर या दोघांच्या मधीलच आहे, कोणीही असू शकतो. अगदी त्याचा पैरा चिक्या सुद्धा असू शकतो, त्याचा पैरा चिमण्या सुद्धा असू शकतो, काही असू शकतो बरं का, घोटचा सर्जा सुद्धा असू शकतो. बघूया, कारण की त्या बैलाकडे सगळ्यांचं लक्ष राहिले. त्याला 5 लाख वायदी काय, त्याला 10 लाख जरी वायदी घेतली ना तरी कमी पडेल, कारण की तो बैल त्या क्वालिटीचा आहे, तो बैल त्या पद्धतीनं पळतोय. कारण की त्या बैलाचा इतिहास तुम्हाला माहितीच आहेच, कासेगाव मधूनच तो बैल आलाय. उगीच तो चांगल्या चांगल्या बैलांना त्यानं पराभूत करून त्यानं शाकीर पठाण यांचं नाव केलेलं आहे. आणि नक्कीच त्या काटापूरच्या मैदानामध्ये तुम्ही बघितलं, रथी महारथी त्यांना पराभूत केलेत. आणि तो पब्लिकला तर काय बेताज बादशाह आहे तो, पब्लिकनं डाव्या खाली काय पळतोय. मला तर भीती वाटते त्या राजाची. खरंच त्या बैलाकडे खरंच पळ आहे, डोळ्याचं पारणं फेडतं त्या बैलाच्या पळण्यानं. नक्कीच बघूया कोण आहे त्याचा सैराव, आपल्याला समजेलच. खरा खरा पैरा सांगेनच तुम्हाला नक्कीच, परंतु सगळ्यांचे पैरे गुपित आहे. एक सुद्धा असा पैरा फुटला नाही, एक सुद्धा पैरा फुटला नाही. मी तुम्हाला फक्त कालच सांगितलंय, रायबा आणि महिब्याची MPची जोडी लक्षात ठेवा, या जोडीकडे ध्यान द्या. या बैलगाडा क्षेत्रात काही घडू शकतं, ती जोडी खरंच डोळ्याचं पारणं फेडणार आहे ती जोडी. नक्कीच बघूया. सगळ्या बैलांना महाराष्ट्रातील तसेच महाराष्ट्राच्या बाहेर जेवढे येतील बैल त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. त्यांनी बैलाचं नाव संबंध महाराष्ट्राच्या बाहेर करावं. आणि जर कुणाची जर बैल असतील, लहान गरिबाची बैल असतील, त्यांनी मला इंस्टाग्रामवरती कॉन्टॅक्ट करा. K for किरण माझा चॅनल आहे. नक्कीच त्यांची बैल बघीन मी, त्या बैलांचा पळ आणि नक्की त्यांची व्हिडिओ करीन. काल कसा केला तसाच करीन व्हिडिओ. धन्यवाद.